मग आज काय केलंय, आंबा आणल्यात उद्याच्या ह्याला अक्षय तृतीयेला.
तुम्हाला आतमधनं दाखवते.
आंब तर लय महाग झाल्यात. आम्हाला पाहुण्यानं दिलं तर ते खाल्लं होतं आम्ही.
कशी कशी काय गाठण बसली.
आता आणल्यात ही अक्षय तृतीयेसाठी. आता हे आंब 4 वेळा रस केला तरी नाही संपायचं.
एक दोन तीन चार.
ह्यात आणली जिलेबी, ह्यात केलाय मसाले भात, ह्यात एक भाकरी, चपात्या सकाळच्या शिल्लक, चपात्या
थांबा की तुम्हाला दाखवते सगळं उघडून पण ह्याची गाठण बसली.
त्यांना वाटेल ना आजी रोजच शिळं करते का काय, पण तसं नाही.
आहेत शिल्लक. ह्यात भाजी कशाची शिल्लक?
ती ह्याची.
ढोबळी मिरची, सिमला मिरची, ढोबळी कोण म्हणतं.
हा.
आणि मैत्रिणींनो, आज आमच्या इकडं पाऊस बी लय आलाय.
हा मग.
लय पाऊस झाला, पहिलाच पाऊस झाला पण लय पाऊस झाला.
तुम्हाला क्लिप दाखवतोय मी.
आणि आम्ही रानात गेलतो, आम्ही भिजलो, पावसानं चांगलं झोडलं आम्हाला. बेणं तोडत होतो ना ऊसाची लागण करायला, ते आम्हाला पावसानं झोडलं.
तुम्हाला उद्या दाखवतो व्हिडिओ उद्या.
उद्या दाखवतो तुम्हाला, कारण उद्या दिदीन मीच रानात आहे. दिदीचा पप्पा जाणार आहे कामाला आणि राहिलेलं बेणं कराय ऊसाचं मी दिदीच जाणार आहे.
उद्या तिथंच काढायचं.
आजी दादाला सांभाळाय. उद्या व्हिडिओ तुम्हाला थोडाफार तिथलाच का.
हो का?
कसे छान आंबे आहेत, पण आंबे आवडतात कापून खायला, आंबे आवडतच नाही असं रस करून खायला.
मला आमरस आवडतो.
आणि शिवराज कसा बाहेर उड्या हाणतोय बघ की.
मिक्सर मधला नाही चांगला लागत.
शिवला काय पाहिजे? तुला काय आणायचंय? आयफोन.
हाताने केलेलं चांगलं.
आमचं याडच नाही गेलं आयफोनचं. हो का इकडं असं.
दादा अलीकडे ये ना.
आणि भाजी आहे सकाळची शिल्लक, चपाती आहे, तिथे जिलेबी आणली, आंबे आणले.
मी
फॉलो कर दो.
हां, फॉलो कर दो. आता ही काही, हां, ही काही इंस्टाग्राम आहे का फॉलो कराय?
फॉलो कर दो.
लाईक करो, लाईक लाईक करो,
हां.
हो का?
लाईक लाईक करो, लाईक
आज आलाय लय कंटाळा, पावसानं झोडलं आणि काम करून आलाय कंटाळा मला. हो का जिलेबी आणली अशी.
लाईक करो, लाईक
हा, तुम्ही लाईक करत जा व्हिडिओला.
ह्याच्यावर तवा ठेवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. रात्री लय जणांना प्रश्न पडलेला, आनंदाचं काय स्वप्न पूर्ण झालं म्हणजे काय?
कमेंट करा, कमेंट करा, कमेंट कमेंट करा.
500 सबस्क्रायबरची दिदी लय वाट बघत होती आणि ते झालं ना, म्हणून सटीनं तिला आनंद झालाय.
आजी लय शुकशुक करते दाद्याला.
असं बडबड नसतं शिवमध्ये करायचं, नीट बोलायचं. तू हुशार पिल्लू आहे का नाही? बोल, तुझ्या मित्रांना बोल, काहीतरी सांग म्हणा आम्हाला लय पाऊस आलाय, तुम्हाला आलाय का नक्की करून कमेंट करून सांगा.
लय पाऊस आला, लय म्हणजे लय.
सांग. हा,
फॉलो कर दो.
बोडगावल.
अरे बोडगा बोलत्यात. दरवाजा कसा ढकलतोय तो, का लात मारतोय दारात लावलं की.
लात मार नको होत बोडगावल.
तू लात माराय काय गाढव आहे का?
आणि बिंडकुळ्या पण लय निघलेला.
शहाणं पिल्लू आहे. शिवची केस बघा ना मी किती छान कापल्या. शिवचं तोंडच मोठं झालेलं आहे, छोटं दिसत होतं, आता मोठं झालंय शिव.
का नाही?
ती बोलत
तुम्हाला आता ना रविवारी जर आम्ही गेलो ना कुठं वीरच जाणार आहे वीरला.
हाय ना रे? हा, जायचंय ना वीरला जायचंय. शिवच्या आजीचा, बारक्या आजीचा देवदेव आहे. मग तिथं गेले तर व्हिडिओ थोडाफार काढून आणता येईल, पण जास्त माणसं नाही दाखवता येणार. कोण त्यांना नाही आवडलं तर कशाला मग रिस्क.
देऊळ दाखवा आपलं देऊळ.
फॉलो कर दो.
हा, फॉलो नाही, लाईक करतो.
नाही, फॉलो.
फॉलो होय, बर. ह्याच ऐका म्हाताऱ्याचं.
आणि ना आम्ही तुम्हाला दाखवतो.
आणि आजी गेली रात्री मैत्रीला, ती आलती 2 वाजता
मग काय बाया लय उशीर लागला.
आणि दिवसभर झोपली आजी. आजी आमची कुठं बी लावायसारखी नाही.
झोपली म्हणजे नाही.
आजी कुठं लावायसारखी बी नाही आणि करायसारखी बी नाही.
तुम्ही आमच्या घरी या.
आणि आज काय नाही, ढोबळी मिरची 2-4 अंडी होती,
तो बघ काय म्हणतोय.
तुम्ही आमच्या घरी आंबा खायला या.
त्याची एक पोळी करणार आहे आणि जेवायचं.
सांग की.
हां, त्यांच्या घरी या. आणि मसाले भात केलाय.
या हे तिथं बोललोय.
आणि ये इथं, इथं काय सांग, बोल काय कराय या, नीट बस. काय कराय या,
आंबा खायला या.
काय कराय या?
आंबा खायला या.
आंब का अंड?
आंबा.
आंब खायला वय, बर चालतंय. शिवला आणि दीदीला करायची अंड्याची पोळी आणि आम्हाला मसाले भात आणि ढोबळी मिरची चपाती. असं आजचं जेवण. शेवट आहे जिलेबी आहे, जिलेबी आणखीन जिलाबी, जिलेबी जिलेबी.
जिलेबी जिलेबी बाई.
काय दादा, दादा तू सांग रे. हा
ती पाले नुसती किडं खायला येते.
पाली नुसत्या किड खायला येत्यात बलाच्या.
हा ह्याला कसं काय कळतंय?
आणि बिनकुळ्या किती आलत्या रे आज?
आयुष्यपत इतक्या बिनकोळ्या आल्या ना.
हा 5 आलत्या. उड्या मारत छोट्या छोट्या पाऊस झाल्यामुळं बिनकुळ्या. आणि शिव म्हणतोय पाली नुसत्या किड खायला येत्यात, बलापाशी पाली हिंडत्यात ना अशा.
आणि कालच्या व्हिडिओला पण लय म्हणजे लय सपोर्ट केला.
फॉलो करतो, फॉलो.
सपोर्ट केला, लाईक करत जा. आम्हाला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, तुम्ही खूप सारा आशीर्वाद द्या. आणि आजचा व्हिडिओ शिव काय सांगतोय, नीट बोल.
फॉलो फॉलो करतो.
सबस्क्राईब कर दो.
फॉलो करतो.
हा, त्याला फॉलो म्हणता येतं आणि सबस्क्राईब म्हणताच येत नाही.
सबस्क्राईब सबस्क्राईब कर दो भाई साहब असं म्हण.
नाही येत, नाही येत म्हणता.
फॉलो करतो.
आणि केस बघा ना कशी कापले ती हिरो सारखीच पूर्ण कापलेत.
नाही, फॉलो नाही करायचं,
लाईक
आमच्या गावात सप्ताह पण बसणार आहे आता 8 दिवसांना.
नुसतं नुसतं लाईक करायचं.
आपल्या इथं सप्ताह बसल्यावर जायचं का आपण सप्त्याला?
लाईक करा, नवीन कोण असेल सबस्क्राईब करा. मग कीर्तन ऐका भेटलं.
सप्त्याला गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ दाखवू. 7 दिवस आहे कीर्तन आणि जेवण पण असते संध्याकाळचे तिकडंच आमच्या इकडे. सकाळचा एक दिवस आहे आमच्यात पण पंगत, एक दिवस सकाळची 12-1 वाजता, मग त्याचा पण व्हिडिओ दाखवू काय भेटते आम्हाला.
आमचे पण हा.
म्हणजे एकादशीची भेटली तर खिचडीचा व्हिडिओ आणि ह्याचे भेटले तर ह्याचा व्हिडिओ.
हम्म? कोण नाही.
आणि मग हे करणार आहे. बघा शिव कसा खेळतोय, हो का कसं खेळतोय शिव. निहार बसलाय, लय भेला मगाशी पाऊस आल्यावर, आहे ना रे शिव? लय भेला ना रे तू?
आणि शिव आज कशाला ब्याला माहिती का?
हां, गौरायांना गौराया गौराया ठेवलेल्या खोक्यात भरून आणि शिव त्याला भ्यालाच आहे ना रे शिव?
अचानक मी काढल्यावरती मला लागत होते त्यातलं सामान, असं काढलं वरती तर बिहारात
मग इकडं आजी अंड्याची पोळी बनवते, साधी सिंपल सोपी.
असं काय अंड काढते
आजीची अंड्याची पोळी बघा आता.
एवढंच वेळ.
चार.
चार चार कल्ला अंड संपलं ना, मग मला अंड एक पण.
कोथिंबीर टाका की थोडा कांदा टाका. आंबे घरात ठेवून ये की बाळा, आंबे घरात ठेवून ये की.
देवपूजा दाखवते आजची तुम्हाला.
हां चालतंय.
थांबा, आता तुम्हाला डायरेक्ट द्या बरं.
कॉमेंट कर.
हो का मैत्रीण, आपल्याची काय आहे?
पूजा.
पूजा, देवपूजा काशी आजीनं केली आज. फुलं आणलेली आज मोगऱ्याची. हो का, कसा बसलाय? पालथी मांडी नको घालू शिव, नीट बस. चलो, एकदा म्हणून बरं फॉलो करतो. शिवला काय झालं? चल आता मम्मी पशी गेलो दाखवतो.
कांदा
आता आले.
अंड्याची पोळी करायचं काम चाललंय इथं.
इकडं काय केलंय?
गावरान अंडी फोडल्यात.
त्यात मसाला कोथिंबीर टाकती.
आणि मीठ टाकले. कोथिंबीर टाकायची, थोडा कांदा टाकायचा.
मी करू का?
नको.
अरे दादा.
मुंगळा.
चावला ना?
मुंगळा.
लय चावतो जोरात.
पाणी आलं, पाणी आलं गालात. पाणी आलंय पावसाचं.
ते पाणी ओततोय बघा शिव कसा.
पाणी आलं पावसाचं.
हा येतो, एवढी मोठी वस्त्री आहे पावसाचं पाणी.
मुगळा घ्या ना त्याला मुगळा.
मोर तिकडं.
हो पायाला चिकट आहे.
कुठे?
हो, खाली.
का
तो आजी मोकार बी दाखवून सोडते.
नाही बस, तुला करायची पोळी कर.
व्हिडिओ. हो का, आता अशी काय टाकले ह्याच्यात? आता कोथिंबीर टाकली, कांदा चिरती एवढा मोठा.
नाही, अर्धाच घालायचं.
मस्तपैकी असं कर चाललं इकडं.
हम्म.
आणि उद्या आहे आमरसाचा बेत. तुम्हाला जर शक्य झालं तर सकाळचं दाखवायला भेटल, टायमिंग मिळालं तर दाखवतो. आणि तुम्हाला मेन पॉईंट उद्या ना रानातलंच येईल, हाय का नाही ग?
हा, उद्या रानातला दुपारचाच व्हिडिओ काढणार आहे आम्ही.
आणि ना घरचं पण थोडीसं 5 मिनिटाचं काढून रानातला मग बाकीचं काढून.
हा, आम्ही कसं उन्हात तानाचं रिगी रिगी काम करतो दाखवतो मला.
मी करू भांड्याची पोळी?
नको, खेळत बसाय वेळ नाही.
मुंगळं चावते ते.
कंटाळा आलाय जीवाला.
कच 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 कांदा मुंगळं चावत.
कंटाळा आलाय. रोज रानात गेल्यावर नाही काय वाटत, पण ते जायचं कधीतरी बाहेर निघायचं.
असा का पदर घेतलाय?
ही साडी ना मैत्रीण गटोड्यात टाकून दिलेली होती, मग अशी वल्ल झालं म्हणून घातली, पण ती नव्यासारखीच वाटते मला.
हो ना, पण ही साडी ना मम्मीचा ना, ही साडी व्हिडिओ नाही आहे मम्मीचा ना, यूट्यूबच्या ह्याला आहे फोटो ह्या साडीवरचा.
ते ह्या साडीला नवीनच होती तेव्हा मला आवडली, लई दिवस घातली. आणि आता
आमच्या यात्रे, आमचं मागच्या वर्षी यात्रेला काढलेला फोटो तो होता तो. हा, तिथं बसलेली बघ.
हा, 2 वर्ष. तोच फोटो ठेवलाय, ह्याच साडीवरचा तो फोटो आहे.
पण ना काय काय आम्ही आता बदललं ना, तुम्हाला ओळखू नाही यायचं.
साडी झाकून ठेवलेली. का बदलाय कशी काय भात केलाय, डोक्याला ताप नाही.
पण असं लय दिवसाचं झालं. तर
आमचं लय असतं, कंटाळा आला की आमचं डायरेक्ट भातावर बारी असतं.
रात्रीच्या व्हिडिओला तुम्ही लय सपोर्ट केला, असंच लाईक करा, लाईक करत जा.
मसाला लाईक करत जा, जसं सपोर्ट केला ना व्ह्यूज येते तसं लाईक येतं.
उद्याच्या व्हिडिओला तर, आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये एक ही आहे, तुम्ही नक्की बघा.
नवीन कोण असला तर सबस्क्राईब करा. काय
रान दाखवणार आहे. <laughs>
आमचं रानात.
आम्ही काम करताना दाखवतो तुम्हाला.
ए आपण गहू काढतो ना, नाही ना दाखवलं आपलं ते रान.
नाही. नाही टाकला तरी
ते आमचं आम्ही इकडचं दाखवलं, पलीकडचं नाही दाखवलं.
रान आहे थोडंच, पण ते जीवावर येते काम करायला. लय असणारे माणसं माणसं घेऊन करतात, थोडं आहे त्यामुळे घरच्या घरीच करावं लागतं.
बघा इकडं असं मिक्स करायचं चाललंय सगळं एकत्र, आहे का नाही?
आपण कंटाळा येतोय.
मसाला नाही लागत.
कसं लागेल आता याच्यामध्ये टाकणार आहे. मग ही लय आवडतं टाकायचं.
आता उद्या अक्षय तृतीया आहे.
सर्वांना शुभेच्छा देतात का पण?
मग ते वाटाणा वडाना तेल नाही कडे हा.
होय, अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा देतात.
अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा असतात का? मेलेले माणसं जेवायला येतात उद्या.
तेच ना. अगं एवढे नको ना पांगू.
तेल नाही ना कडन ओतलं, मग ते पांगावल्यावर चिटकून बसल ना. मग कशी केली अंड्याची पोळी.
अंड्याची पोळी आम्हाला छोटी आवडतच नाही.
उद्या येणार शिवची आजी एक आणि बाबा एक जेवाय. ही आजी अजून आहे, त्यामुळे हिला काय जेवायला रोजच आहे, त्यांना उद्या आहे. कोण पितर गावले तर त्यांचा पण व्हिडिओ थोडा काढून ठेवतो मला उद्या जास्त म्हणजे दिवसभर काढत काढत दाखवतो मला. लय
दिवसभर कशाला, सकाळचं काढू, जेवताना काढू, कोण आहे तर आलं तर. लय नको पांगू.
हा भेटलं तर बोलावलंय दोघा तिघांना, पण वेळ भेटला ते घरी असले तर येते, कामाला जाणारे नसते कोणी बसत.
आणि मग डायरेक्ट रानातलंच दाखवून तिथंच एंड करू व्हिडिओ आता. आणि दुपारचाच सोडू.
हा ना, दुपारचा नाही संध्याकाळचा सोडून ते त्यांना वेळ संध्या आपले व्हिडिओ 10च्या पुढेच बघतात जास्त लोक, त्यामुळे आपल्या लोकांना उशीर झाला तरी व्ह्यूज येतातच आम्हाला.
नक्की बघा. का बरं? रात्री व्हिडिओला
आज तर लाईट पण नव्हती, लाईट पण नव्हती.
किती वेळा त्याने सोडती.
तेल सोडल्याशिवाय पोळी पचणार नाही, कांदा आहे त्याच्यात.
हा, लाईट नव्हती. आता दुसरी तिसरी वेळ आहे मम्मीची.
ते कांदा कसं काय एवढी मोठी पोळी केली आहे, त्या तेल तरी ते कांदा आतमधला कच्चाच राहील ना.
नाही, छोटी चार अंड्याची केल्यावर घबघबीत छान लागते.
अंड्याच्या पोळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्की सांगा कमेंट करून.
अंड्याच्या पोळीचा व्हिडिओ.
हां, आज अंड्याच्या पोळी दाखवली व्हिडिओमध्ये रेसिपी. आम्ही गावाकडच्या पद्धतीने कसं करतो, हिरव्या मिरच्याची केल्यावर काही नाही, पण शक्यतो गावाकडे लोक तिखट खात्यात, त्यामुळं त्यांना मसाल्याचंच लागतं.
मोडू नकोस. उद्या ना तुम्हाला.
आजीला जमणार नाही हे मला कळलं होतं, म्हणून मी परत बाहेर गेल्याला येऊन गॅस पुढं बसली, कारण आजीला एवढी मोठी पोळी उलटायची आयडिया नाही आहे.
हा,
कशी झाली पोळी नक्की सांगा, कशी झाली पोळी सांगा.
मला आहे, मी करते. छान छान, खूपच छान.
ही चार अंड्याची पाच अंड्याची पोळी त्याला तवा भरून
करायला लागते.
करायला लागते, पण आता जेवण आहे.
आता याच्यामध्ये शिवून मी.
दोघायला अर्धे अर्धे अशी. आजीला खायचं नाही, बाबा जेवले नाहीत आजीचे मिस्टर, आणि उद्या अक्षय तृतीयेला जेवणार आहेत. आणि पप्पांचं पप्पा, माझे मम्मी पप्पा आहेत, पण मला सासऱ्यासाठी नाही खायचं.
ओय आजी, मम्मी आणि आजीने मग आजीने आमरस खायचं का नाही?
कोण पाळतं कोण नाही पाळत. खायचं की काय झालं खायला, म्हणजे आत्ताही आपण ह्याच वर्षी बाबा वारल्यापासून आमरस करतो, नाही तर आपण दरवर्षी ना आपण आमरस करतच नाही अक्षय तृतीयाला, आपण पोळ्याच करतो.
मग पप्पांनी कसं काय खाल्लं?
बाबा होतो तर पोळ्याच करायला लावायचं, पण आता बाबाच नाही तर आम्ही आमरसच बनवायचो.
हा, आमचं बाबाला डेंजर होतं बाबा.
बाबा लय डेंजर होतं. बाबा असतं तर बोलल्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला कधी कळलं असतं.
कळलं असतं ना, व्हिडिओ असं काही चालूच नसतं मेनूची करून दिलं तरी आपलं.
काय काय नसतं दिलं. ते कशाला काय म्हणलं असतं, फक्त म्हणलं असतं मला नका दाखवू, मला नका दाखवू असं केलं असतं.
तरी हा. तरी बळच मी न्यायला असतं तोंडापुढं.
चालतंय मैत्रिणींनो, बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा मोठा झाला का छोटा झाला तुम्हीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा.
12.
चॅनेलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. बाय.
मम्मीचा आवाजच नाही निघत, मोठ्याने म्हण बाय बाय.
बाय.